गुरुवारी स्वामी सेवेसोबत केलेल्या या उपायांनी आर्थिक स्थिती होते मजबूत आणि कामही लागते मार्गी. बऱ्याचदा रखडलेली कामं काही केल्या मार्गी लागत नाही. अशावेळी गुरुवारच्या दिवशी केलेल्या काही उपायांनी फायदा होतो. धार्मिक मान्यतेनुसार गुरुवार हा भगवान विष्णूचा दिवस मानला जातो. या दिवशी भगवान विष्णूची विशेष पूजा केली जाते. भगवान विष्णूला जगाचा पालनकर्ता देखील म्हटले जाते. भगवान विष्णूच्या आशीर्वादाने सर्व प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते. हिंदू ग्रंथ धर्मामध्ये गुरुवारचा दिवस विशेषतः संपत्ती आणि समृद्धीसाठी मानला जातो. गुरुवार हा भगवान विष्णूची पूजा करण्यासाठी सर्वोत्तम दिवस मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार गुरुवारी भगवान विष्णूची विविध विधिवत पूजा केल्याने मनुष्याचे जीवन आनंदाने भरून जाते. नशीब साथ देत नसेल किंवा कोणतीही अडचण येत असेल तर गुरुवारी काही सोपे उपाय केल्यास तुमच्या अडचणी दूर होऊ शकतात. गुरुवारला बृहस्पतिवार देखील म्हणतात. गुरुवार हा महत्त्वाचा ग्रह आहे. बृहस्पतीला देवांचा गुरु देखील म्हणतात. धार्मिक ग्रंथांमध्ये बृहस्पती देवाच्या उपासनेचे अनेक मार्ग आहेत, जे केल्याने तुमच्या कुटुंबातील बृहस्पती बलवान होईल आणि तुमची रखडलेली कामं पूर्ण होतील. चला तर मग जाणून घेऊया गुरुवारच्या या उपायांबद्दल. गुरुवारचे उपाय. ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. स्नानाच्या वेळी ओम बृहस्पते नमः चा जप करावा. गुरुवारचा कोणताही दोष दूर करण्यासाठी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून गुरुवारी स्नान करावे. यासोबतच स्नान करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. गुरुवारी व्रत ठेवा आणि जल अर्पण करून केळीच्या रोपाची पूजा करा. असे केल्याने वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात आणि जर वि तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या वैवाहिक जीवनात कोणतीही अडचण येणार नाही. आंघोळीनंतर पिवळ्या रंगाचे कपडे घाला. स्नानानंतर भगवान विष्णूच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावावा. भगवान विष्णूला पिवळ्या रंगाच्या फुलांसह तुळशीचे छोटे पान अर्पण करा. असे उपाय केल्याने तुमचे काम मार्गी लागतील.